The news line, अचूक वेधक.
हवेतील धुलीकणांसह घातक वायूंचे प्रमाण मोजणाऱ्या यंत्राच्या माध्यमातून कराडमधील वातावरणाचे परीक्षण सुरू. स्वच्छतेत लक्षवेधी कामगिरी केलेले शहर म्हणजे कराड. स्वच्छता सुंदरता या विभागात नवनवे मापदंड निर्माण करीत आहे. राष्ट्रीय पातळीवर प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर सातत्याने कराड नगर परिषदेने विविध उपक्रमाच्या माध्यमातून व्यापक अर्थाने कराड शहर चांगले निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. वाहतुकीचे चलनवलन, नागरिकांची वर्दळ यामुळे शहरातील वातावरणात विशेषतः हवेमध्ये मोठा बदल होत असतो. वातावरणातील धुलीकणांचे प्रमाण व घातक वायूंचे प्रमाण मोजणारे यंत्र वातावरणातील धुलीकण, ऑक्साईड ऑफ नायट्रोजन आणि ऑक्साईड ऑफ सल्फर यासारख्या घातक घटकांचे प्रमाण अचूकपणे शोधते, मिळवते आणि त्याचे प्रमाण सांगते. त्या आधारे वातावरण शुद्ध ठेवण्यासाठी विविध उपाययोजना करणे सोपे जाते. याचाच विचार करून आज कराड शहरातील कृष्णा नाका, धर्मवीर संभाजीराजे चौक आणि पी डी पाटील स्वागत कमान या परिसरात कराड नगर परिषद व एन्व्हायरो नेचर फ्रेंड्स क्लबच्या वतीने हवेच्या प्रदूषण तपासणीसाठी प्रायोगिक चाचणी म्हणून डस्ट सॅम्पलर मशीन लावण्यात आले. यावेळी कराडचे मुख्याधिकारी रमाकांत डाके, अभियंता ए आर पवार, एन्व्हायरो नेचरचे जालिंदर काशीद, चंद्रकांत जाधव, नगरसेवक विजय वाटेगावकर, सौरभ पाटील आदींची उपस्थिती होती. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सातारकरसह Amol Takle, the news line, Karad.
Swachh Bharat Abhiyan आणि माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत कराड नगरपालिकेच्या वतीने कराड शहरातील हवेचं प्रदूषण किती प्रमाणात आहे त्याची मोजदाद करण्यासाठी आज कराड शहरामध्ये कृष्णा नाका इथं एक मशीन, त्याला आपण हाय व्हॉल्यूम सॅम्पलर असं म्हणतो, ते लावलेलं आहे की ज्या मशीनद्वारे आपण हवेतील गॅसेसचं प्रमाण आणि शिवाय डस्ट पार्टिकल जे आपल्या नाकावाटे आपल्या फुफ्फुसात जातात आणि जे काही पार्टिकल्स आपल्या नाकामध्ये साठले जातात त्यांचं मोजदाद केली जाते. आपण हे मशीन चोवीस तास लावणार आहे आणि चोवीस तासामध्ये डस्ट पार्टिकल किती आहेत, साधारण श्वसनावाटे जाणारे आणि श्वसनावाटे न जाणारे, शिवाय गॅसेस जे वाहनातून बाहेर पडणारा धूर, या धुरामध्ये असणारे गॅसेस आणि असणारा धूर, या दोन्हींचं काउंट या मशीनमध्ये केलं जातं. चोवीस तासातले रिडिंग्स आपल्याला मिळतील आणि आपल्याला समजेल की कराड शहरामध्ये वाढणाऱ्या वाहनांचं प्रदूषण किती आहे, किती प्रमाणात आहे आणि आपल्याला ते कमी करण्यासाठी काय उपाययोजना भविष्यात केली जाईल, ह्याच्या सगळ्यांची गोष्टींची माहिती आपल्याला उद्या चोवीस तासानंतर कळेल. पण एक चांगली सुरुवात आपल्या आपल्या कराड नगरपालिकेच्या वतीनं होते आणि कराड नगरपालिका गेले दोन वर्ष स्वच्छ सर्वेक्षणमध्ये देशात नंबर वन आले. यंदाच्या वर्षी देखील कराड शहरा शहर तो तिसरं वर्ष हॅट्रिक मारणार आहे, त्याबद्दल कुठलीही शंका नाही. आणि या मशीनद्वारे शहरामध्ये जनजागृती करणे हा एकमेव एकमेव उद्देश आहे आणि एक चांगला उपक्रम आपल्या शहराने हाती घेतलेला आहे. इतर शहर देखील त्याचं आदर्श करतील, या उपक्रमाचं स्वागत करतील आणि नक्कीच आपल्या शहरातलं प्रदूषण कमी करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया.
The news line, अचूक वेधक.